याप्रमाणे अशी ही जी काही कथा आहे त्या कथेचं वर्णन या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता प्रश्न आहे, जशी भागवताची परंपरा आहे, जशी ज्ञानेश्वरीची परंपरा आहे, कोणती? आदिनाथ गुरु ही परंपरा आहे ज्ञानेश्वरीची, तशी भागवताची परंपरा काय आहे? तर या ठिकाणी सांगितलेलं आहे, सैव प्रथमो देवः, पहिला प्रथम हे भगवान भागवत, हे भागवत भगवंताकडे होत. भगवंतानी ते ब्रह्मदेवाला दिलं हंस रूपामध्ये, ब्रह्मदेवानी ते सनक सनातन सनंदन सनत कुमार या चार मुलांना दिलं. आणि अजून एक सांगायचं राहिलं, भागवत पहिलं फक्त चार श्लोकाचं होतं. किती? चतुश्लोकी भागवत म्हणतात त्याला. मूळ ते चतुश्लोकी भागवत भगवंताकडे होतं. भगवंतानी ब्रह्मदेवाला दिलं, ब्रह्मदेवानी सनकादिकाला दिलं, सनकादिकांनी नारदाला दिलं, नारदांनी व्यासांना दिलं, व्यासांनी त्याच्यावर विस्तार केला. चार श्लोकावर किती श्लोक लिहिले? अठरा हजार. म्हणून म्हणतात नमोस्तुते व्यास विशाल बुद्धे. काय बुद्धी आहे मला सांगा, आपल्या बुद्धीला कुठं लावायचं? एक जणाच्या पेपरमध्ये एक प्रश्न आला पाचवीला, काय? आळस या शब्दावर निबंध लिहा, पंचवीस ओळी. कोणता शब्द दिला? आळस या शब्दावर निबंध लिहा. हे पाचवी बदला मुलगा एवढा हुशार होता, त्यानं काय केलं माहितीये का? पंचवीस ओळी उत्तर पत्रिकेतल्या रिकाम्या सोडल्या आणि त्याच्या खाली लिहिलं, याला म्हणतात आळस. मग आता याला किती मार्क द्यायचे गुरुजी तुम्हीच द्या, काय मार्क द्यायचे? नमोस्तुते व्यास विशाल बुद्धे. व्यासांची बुद्धी आहे, आपल्या बुद्धीला कोण होईल? आपली बुद्धी म्हणजे बुद्धीच आहे. याच्याकरता एक जुना दृष्टांत आहे, ऐकला असेल तुम्ही. रस्त्याने एक बाई चालली, बोरं घ्या बोरं, बोरं घ्या बोरं, बोरं घ्या बोरं, रस्त्याने चालली होती. तिला लागली तहान.
तर खेड्यातला प्रसंग आहे. मोठा वाडा होता आणि त्या वाड्यामध्ये ती गेली पाणी पिण्याकरता आणि तिने आपल्या डोक्यावरली जी बोराची टोपली आहे तिने अंगणामध्ये ठेवली. ती टोपली काय केली, अंगणामध्ये ठेवली आणि पाणी पिऊ लागली. तर त्या घरचा सात वर्षाचा पिंट्या त्या बोराकडे गेला. तर ती मावशी काय म्हणली, पिंट्या बोर घ्यायचे ते घे. पिंट्या काय म्हणला, मी फुकटचं खात नाही. काय त्या बाईला आनंद वाटला, काय काय लेकरू गेलो आणतो. माया केली माया केली, खाली बसलं. पटकन तिनं काय केलं, काय केलं तिने वंजळीला बोरं दिले पोराला. बाई गेली निघून. त्या पिंट्याची आजी म्हणली, ए पिंट्या इकडे ये, किती हुशार आहेस रे तू. म्हणजे काय झालं आजी? ती म्हणली होती ना तुला बोरं घे म्हणून, ती म्हणाली होती ना तुला बोरं घे म्हणून, तर तू मोठेपणा केलास की मी फुकटचं खात नाही. वा, मग आता तिनं दिलेले बोरं काय पैसे देऊन घेतलेस का तू? मग त्याच वेळेला फार शहाणपणा आहे का तो? घ्यायची की. ती म्हणलं आजी तसं नाही, तुझ्याच लक्षात येईना, माझ्या हाताने घेतले असते ते किती आले असते, माझी बुद्धीच किती आहे, माझ्या हाताने घेतले असते तर दोन चार बोरं आले असते. पण त्या मावशीने तिच्या वंजळीनं बोरं दिले, माझे वरचे खिशे भरले, पॅन्टीचे खिशे भरले, हातातही दोन तीन आहे, तोंडातही दोन आहे. नमोस्तुते व्यास विशाल बुद्धे. म्हणून कोणाच्या बुद्धीनं घ्यावं? संतांच्या बुद्धीनं घ्यावं. माणसाची बुद्धी काही उपयोगाची नाही. हा, काय उपयोग?